नमस्कार, मी प्रतीक कोल्हे, khasdar majha या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत, तुमच्या मतदारसंघातल्या ज्या काही समस्या आहेत त्या मांडण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण रोज एका खासदाराला तुमच्या ज्या समस्या आहेत, तुमच्या मतदारसंघातल्या ज्या समस्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. आज आपण भेटणार आहोत रत्नागिरी सिंधुदुर्गचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर निलेश राणे यांना. या निलेश, पहिल्यांदाच खासदार म्हणून तुम्ही निवडून आलेला आहात, त्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
राहुल गांधी यांच्या यंग ब्रिगेडमध्ये तुमचा समावेश झालेला आहे, तर खूप अपेक्षा आहेत तुमच्याकडनं सगळ्याच तुमच्या मतदारांना.
धन्यवाद, धन्यवाद. होय,
या निमित्ताने एक विचार असं वाटतं की पहिल्यांदाच तुम्ही खासदार म्हणून निवडून आलेला आहात, मतदारसंघाचा तुमचा बऱ्यापैकी दौरा झालेला असेल प्रचाराच्या निमित्ताने, तुम्हाला स्वतःला काय जाणवल्या समस्या तिकडे काय काय आहेत?
मी जवळपास 1.5 वर्ष झाले मी तिकडे प्रचाराच्या माध्यमातून म्हणजे लोकांना भेटण्यासाठी, पक्ष बांधण्यासाठी तिथे फिरत होतो.
हम्म हम्म हम्म
राणेसाहेबांबरोबर माझं काम का मी वयाच्या 12-13 वर्षाचं होतो तेव्हापासून मी राणेसाहेबांबरोबर फिरतोय.
हम्म हम्म
राजकारणात त्यांच्याबरोबर फिरण्याचं काम माझं होतं, त्यांच्याबरोबर भरपूर काही शिकलो.
हम्म
पण जे 1.5-2 वर्षामध्ये मिशन करिअर अकॅडमीच्या माध्यमातून तिकडच्या युवकांना मार्गदर्शन देण्याचं काम मी केलं.
हम्म
अगोदर 4 वर्ष झाली मिशन करिअर अकॅडमीला, तर मिशन तिकडे मोठ्या प्रमाणात बेकारी आहे हे समजल्यानंतर मी मिशन करिअर अकॅडमीची स्थापना केली, युवकांना मार्गदर्शन देण्याचं काम केलं, प्रशिक्षण शिबिर घेतल्या.
हम्म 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 हम्म
हे सगळं झाल्यानंतर लोक तिकडे जेव्हा लोकांचा आणि माझा संपर्क तिकडे कार्यकर्त्यांचा तर होताच, पण डिलिमिटेशन नंतर जो मतदारसंघ वाढला त्याच्यानंतर मी रत्नागिरी आणि बाकीचा जो भाग आहे जो माझ्या मतदारसंघामध्ये येतो तिकडच्या युवकांना एकत्र करून त्यांच्या ज्या समस्या ते अगोदर समजून घ्यायचा प्रयत्न केला.
हम्म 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 हम्म
अशा तुम्ही तिकडच्या समस्या विचारल्या तर तिथे टुरिझमच्या माध्यमातून जे काय व्हायला पाहिजे होतं ते आजपर्यंत झालं नाही किंवा होण्याचा आता प्रयत्न राणेसाहेबांच्या मार्गदर्शनातून होतंय, असं नाही की होत नाही, पण जेवढ्या प्रमाणात व्हायला पाहिजे होतं तर त्या दिशेने माझं काम सुरू आहे.
हम्म हम्म हम्म. मात्र तुमचा जो मतदारसंघ आहे, आंतरराष्ट्रीय ख्यातीचं जे काम करणारे होते, मग सुरेश प्रभू असतील, बॅरिस्टर नाथ पै असतील, यांचा तो मतदारसंघ आहे. अशा मतदारसंघात तुम्हाला काम करायची संधी मिळाली आहे, तर मुळात काही गोष्टी ज्या आता तुम्ही म्हणते की झाल्या नाहीयेत, तुम्ही स्वतः एक तरुण खासदार आहात, तुम्ही जेव्हा तिकडे गेला होता तेव्हा तुम्हाला किती फरक तो जाणवला होता?
नाही, तेच मी म्हणतोय की जसं आपल्या माझ्या मतदारसंघाला एवढा इतिहास आहे, बॅरिस्टर नाथ पै आहेत, माधवजी लिमये आहेत, मधु दंडवते आहेत, त्यांनी जे केलेलं काम मी आजपर्यंत जेव्हा मी पहिल्यांदा दिल्लीला गेलो तर लायब्ररीमध्ये जाऊन त्यांचे जे रेफरन्सेस आहेत, त्यांनी जेव्हा त्यांच्या काळामध्ये केलेले प्रश्न किंवा विचारलेले प्रश्न त्यांचे रेफरन्सेस काढायचं काम मी अगोदर केलं.
मधु दंडवते. हम्म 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 हम्म
सुरेश प्रभूंच्या बाबतीत ते म्हणता येणार नाही, कारण का सुरेश प्रभूंचं दिल्लीमध्ये चर्चाही नाही.
हम्म
मधु दंडवते साहेबांची आजही दिल्लीमध्ये चर्चा आहे, माधवजी लिमयेंचीही आहे, बॅरिस्टर नाथपाईंची, त्यांच्या भाषणांची, त्यांनी केलेल्या कामांची. तर त्यांचे जे रेफरन्सेस आहेत ते मी अगोदर काढायचा प्रयत्न केला. रेफरन्सेस काढले, त्यांचे जे समस्या त्या काळाचे होते आणि आता आजच्या ज्या काळाचे जे समस्या आहेत ते दोन्ही मिळून आज कुठल्या प्रकारे चांगलं काम करता येईल माझ्या मतदारसंघामध्ये ह्याचा मी अगोदर समजून घ्यायचा अगोदर प्रयत्न केला. निधी आणायचा तर कशासाठी आणायचा, कुठल्या फक्त रस्ते, पाणी, वीज ह्या माध्यमातूनच आणायचं की बाकी जे आपल्याला एवढी योजना आहेत जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मार्फत, ZP मार्फत आपल्या मतदारसंघासाठी आपण वापरू शकतो, त्या सगळ्या योजना राबवण्याचा प्रयत्न मी आता पहिला प्राथमिकपणे करणार आहे.
पण औद्योगिकीकरणाचा जो मुद्दा होता त्याचाच कुठेतरी तुम्हाला जाऊन फटका बसला सिंधुदुर्गमध्ये असं वाटतंय की नाही? म्हणजे मुळातच तिकडच्या प्रदूषणाचा हा जो एक महत्वाचा मुद्दा होता, तिकडच्या शेतकऱ्यांना वाटत होतं की मायनिंग असेल किंवा औष्णिक ऊर्जा जो प्रकल्प येणार होता त्यामुळे प्रदूषण होणार असं शेतकऱ्यांना वाटत होतं, त्याचा कुठेतरी
नाही असं शेतकऱ्यांना वाटत नव्हतं. काय झालं तिकडे शिवसैनिकांना किंवा विरोधकांना बाकी कुठलाही मुद्दा नव्हता. आता नारायण राणेचा मुलगा निलेश राणे हा निवडणूक उमेदवार म्हणून, काँग्रेसचा आघाडीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढतोय, तर बाकी त्याच्या समोर कुठला मुद्दा घेऊन जावा, त्यामध्ये काय प्रकरण आलं मायनिंगचं, मायनिंग काय आजचा विषय नाही. मायनिंगमध्ये सिंधुदुर्गामध्ये मायनिंग 70 वर्षापासून चालू आहे, गोव्यामध्ये 150 वर्षापासून चालू आहे, पण कुठे ना कुठेतरी काय ना काहीतरी कारणाने राणे साहेबांचा मुलगा आणि राणे फॅक्टर जे आहे ते कुठे ना कुठेतरी अफेक्ट होईल म्हणून हे सगळं केलेले कारस्थानी आहे, मुद्दा म्हणून.
तुम्हाला असं म्हणायचंय की विरोधकांनी फक्त मुद्दा म्हणून त्याच्यावर
बाकी त्यांना स्वतःचं काय, ते स्वतः तिथे कॉन्ट्रॅक्टवाले आहेत, त्यांचे पॅकेट आली, बाकी झालं त्यांचं तेवढं पुरतच आहे.
त्या
बाकी त्यांना अस्तित्व आता त्यांना एवढं माहिती आहे की माझा जर मी हे राणे साहेबांना इथे जिल्ह्यामध्ये विरोध केला नाही तर जिल्ह्यामध्ये तर अस्तित्व नाहीच आहे, मातोश्रीमध्ये पण संपेल.
याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आपल्यावर आता मधुकर साटम आहेत जोगेश्वर येऊन. मधुकरजी, विचारा तुमचा प्रश्न.
हा सर, आम्हाला राणे साहेबावर वार्ता करायची आहे.
ऐकलच नाही,
हा बोला. हा
हॅलो, मला राणे साहेबावर बोलायचं, निलेश राणे.
बोलतोय,
हा राणे साहेब,
हा.
बोला
मी देवगड तालुका साटम, मधुकर साटम, मधुकर साटम, तालुका देवगड.
बोला, जोरात बोला.